आपण जस्ट आता लोटस टेम्पलमध्ये शी आतलांशी बसून आलेलो आहोत आणि जर तुम्ही वंडर करत असाल आतलान काय आहे, त्याचं नाव Lotus Temple आहे, पण यान कंचेच देवाची मूर्ती, स्टॅच्यू वॅच्यू नाही आहे. आतलान गेल्यावर मस्त सिटिंग एरिया आहे वूड आणि मार्बलचे आणि ते क्वाईटली बसावचं आणि देवाला प्रे करावचं आहे. अं, एकदम म्हणजे डिवाइन वाटते, एकदम शांती आहे <laughs> जी आपल्या लाईफमध्ये नसते. मुंबईमध्ये नाही मिळेल, सिटीजमध्ये काही मिळेल नाही. एकदम पीसफुल आहे. आतलान खाली बसावचं, देवाला प्रे कर. आपण लोटस टेम्पलचे एंट्रन्स आलेलो आहो. अं, या गेटमध्ये आता आपण आतलान जाऊ. कालका माताजीचं दर्शन झाल्यावर आणि येवायलाच पाहिजे. समोर बघितला तुम्ही Lotus Temple आहे आणि एंट्री आहे ॲब्सोल्युटली फ्री आहे. इन्फॉर्मेशन सेंटर आहे. या न- देवलाची थोडी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, एक्झिबिशन आहे आणि थोडे डिस्प्ले पण लागलेले आहे थिंग्स. ते आपण चला बघूया आतल्यान जाऊन. मोंगोटे बघिता या आपलं इन्फॉर्मेशन सेंटर आहे. बहाई अ, समाजाचं हे मंदिर आहे Lotus Temple आणि आतलान एकदम मस्त पीसफुल आहे. इन्फॉर्मेशन दिलेलं आहे टेम्पल कसं बांधलेलं आहे आणि अ, या टेम्पल बांधावा यांचा जो लँड गेलेला तो नाईन्टीन फिफ्टी थ्रीमध्ये गेलेला. ट्वेंटी सिक्स पॉईंट सिक्स एकर्समध्ये या टेम्पल आहे आणि टेम्पलची हाईट आहे thirty four point two seven meter आणि यान एक हजार तीनशे लोक बसू शकतात. One thousand three hundred people Lotus टेम्पलमध्ये बसू शकतात. आणि तुम्ही बघिता हे पेटलचे फॉर्ममध्ये आहे, लोटसचे फॉर्ममध्ये आहे मंदिर. या टोटल मंदिरला सत्तावीस पेटल हान आणि हे पेटल हान व्हाईट कॉन्क्रीटची बनविलेले हान आणि बाहेर या पेटलचे ग्रीक मार्बल लाविलेले हान. लोटस टेम्पलमध्ये नाईन पूल हान आणि नाईन पाण्याचे पुलान हान. ते इन्फॉर्मेशन सेंटरमध्ये अशी आम्हाला इन्फॉर्मेशन दिली काय कोण पाण्याला वॉटर बोलते, कोण जल बोलते, कोण नीर बोलते, कोण ॲक्वारिजिया बोलते. पाण्याला वायले वायले नावाशी वारतात, पण त्याचं काम एकूच आहे. तसे धर्म जरी वायले असतील, सगळ्यांचं काम एकूच आहे, देवाखन घेतली जाते. तसंच आपण देवाला कोण राम बोलतो, कोण अल्ला बोलते, कोण जीसस बोलते, तसंच पण सगळे देव एकूच आहे. तेच आहे याचं समाजाचं अ, बोलणं. आणि य Lotus Temple आहे बहाई समाजाचं आहे. एकूच य मस्त बेस्ट थिंग आहे. दिल्लीमध्ये एकदम ह्यूज जागे आहे, स्पेशालिटी आहे यान जे पण हिस्टॉरिक मॉन्युमेंट्स आहे, ह्यूज आहे, मस्त लश एकदम लुक्स गार्डन्स आहे, ग्रीन गार्डन्स आहे. टेम्पलमध्ये जावाना चप्पल आणि शूज काढावं लागतं आणि अशी एक थैली देतात. आम्ही शूज काढलेले आहे आणि आता एक तुम्ही बघितलं आहे शूज सेंटर आहे, डिपॉझिट करायचं. आपण अ, तर आपले शूज डिपॉझिट करू आणि मगशी देवलान जाऊ.
दोनों का साथ है.
आता जसे थोड्या टायमाचे पहिले इन्फॉर्मेशन घेतलेली, असे नऊ पूल आहेत बारके बारके पाण्याचे.
सभी धर्मों के लिए है दुआ प्रार्थना मनन के लिए। सभी धर्म के लोग आते हैं, अपने अपने धर्म के अनुसार दुआ प्रार्थना मनन करते हैं। तो आप लोग भी।
मध्ये जावाचे पहिला इन्फॉर्मेशन सेंटरमध्ये नक्की जा, ते तुम्हाला लय इन्फॉर्मेशन देतील. टेम्पल हिंदूचं पण नाही, मुस्लिमचं पण नाही, ख्रिश्चनचं पण नाही आहे, हे बहाय समाजचं आहे. याचा जो ॲडजसंट एरिया आहे तो एकदम ब्युटिफुल आहे, अख्खा ग्रीन आहे. <laughs> आणि याला बघून कोणतरी आलेले बाहेरशी ते बोला तू त्याला बघून सिडनीचे ऑपेरा हाऊसची आठवण येते. आणि खरोखर आपण जर याला क्लोजली बघितलं ते सिडनीचा ऑपेरा हाऊस आहे त्याला थोडंफार रिसेंबल करते. पण लोटस टेम्पलच्या सराउंडिंगमध्ये जे गार्डन्स आहेत ते फॅब्युलस आणि एकदम ह्यूज लक्झरियस आणि मोठे आहेत. आपलं लोटस टेम्पलचं दर्शन झालेलं आहे, पण या गरमीमध्ये अजिबात येवायचं नाही. दिल्लीची गरमी लय हॉरिबल आहे. आता आपलं आणखी नेक्स्ट डेस्टिनेशन आहे Qutub Minar, माझा फेवरेट आहे. काय माहिती नाही पण मला Qutub Minar लय आवडते. ते आता आपण आणखी कुतुब मिनारला जाऊ आणि मग दर्शन घेऊ. हो गया दर्शन?
हो गया जी, हो गया।
Lotus Temple हो गया?
यस सर, यस सर, कतई ए बहुत अच्छा हो।
कैसे लगा?
बढ़िया बढ़िया लोग से।
और अंदर क्या है?
अंदर कुछ नहीं है, अंदर शांति का पदार्थ है।
अच्छा अच्छा, और का कालका जी मंदिर से आ रहे हो?
Yes sir, bye bye.
चलो बाय. आपण आता आणखी हौज खासला जाऊ. आपण यो ट्रॅव्हल एकदम कन्व्हिनियंट साईडवर ठेवलं, एकदम चीपेस्ट साईडवर राहिलेला आहे. जय पण जातो आपण मेट्रोचा यूज केलेला आहे आणि उबर बाईकचा यूज केलेला आहे. आपण आता आणखी ट्रेन घेऊ, हां मेट्रो घेऊ आणि हौज खासला जाऊ. गरमीला जावाचं म्हणणं आहे, पण आज कंप्लीट करून घेऊया. चला, अ, आपण आता हौज खासची कुतुब मिनारला आलेलो आहोत. कुतुब मिनारचं पण मेट्रो स्टेशन आहे. अ, आता आणखी आपल्याला रिक्षा मिळतील, शेअरिंग घेऊ आपण रिक्षा ना ते उबर बाईक घेऊ आणि जाऊ. रिक्षावाले तुम्ही बघिता बाहेर उभेच आहात, शेअरिंग रिक्षा असतात. आपण यांची एक रिक्षा घेऊ. भैया कितना है शेयरिंग का?
ट्वेंटी रुपीज सवारी होता है।
और कहाँ पे जाएंगे हम लोग?
अभी हम जाएंगे Qutub Minar.
आज बहुत गर्मी है, लोग भी ज्यादा है ना.
आज गर्मी ज्यादा है, लोग भी ज्यादा होता है।
आपण शेअरिंग रिक्षा घेतलेली आहे आणि मला असं ट्रॅव्हलिंग आवडते. हर्षू पोरं असल्यावर आम्ही एकदम लॅविश ट्रॅव्हलिंग करतो, पण हे मला असं फिरावं आवडते. रिक्षा, उबर, बाईकमध्ये, बसमध्ये एकदम चीप अँड कन्व्हिनियंट. जसे रेग्युलर आपले लोक ट्रॅव्हल करतात, नॉर्मल लोक तसे. आता आप कितना टाइम लगेगा भैया?
यहाँ से अभी सिर्फ टेन मिनट लगेगा यहाँ से.
दहा मिनिटं लागेल आणि आपण कुतुब मिनारला पोहोचू. हा, आपण कुतुब मिनारला पोहोचलेले आहोत. तिकिटिंग हाऊस आहे, तुम्ही मोठे बघितला आणि सर्टन थिंग्स आणि जे अलाउड नाही का बॅग्स वगैरे असतील ते पण आहे ठेवू शकतो. अ, आपण आणखी पण तिकीट घेऊ शकतो, नाही तर तुम्ही असे आपल्या मोठे बघित आहे स्कॅन कोड लावलेले आहे, एकदम कन्व्हिनियंट आहे. लाईनमध्ये उभी राहायची गरज नाही, कोड स्कॅन करून तिकीट घेवायची आहे. अ, आम्ही अशीच तिकीट घेतलेली आहे, मी अशीच दिलेली आहे. कोड स्कॅन केलेला आहे, स्को कोड ठेवितो, तुम्हाला लागला ते स्कॅन करावा. आणि एक ॲडल्टची तिकीट पस्तीस रुपये आहे, मोठे माणसाची तिकीट पस्तीस रुपये आहे. आता याचे पुढं यो आपण एंट्रन्स क्रॉस करू आणि Qutub Minar तयार आहे, कुतुब मिनारला आपण जाऊन येऊया. तिकिटिंग एरियाजचे बाजूला थोडे वॉशरूम पण आहे आहे बघितला तुम्ही, वॉशरूमची फॅसिलिटी आहे. आतलान कुतुब मिनारचे जावाचे पहिला फ्रेश व्हायचं असेल, रिफ्रेश व्हायचं असेल ते वॉशरूम्स तुम्ही यूज करू शकता. मोंगोटे तुम्ही बघितला असे कोड आणि तिकीट स्कॅन करतात आणि यो आपला मोंगोटे एंट्रन्स गेट आहे. आता आपण आणशी आतलान जाऊ. आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने खरोखर आवरा ओल्ड मॉन्युमेंट आहे, पण याला मस्त प्रिझर्व केलेलं आहे. यो वरती तुम्ही बघितला घुंबट कवरा जुना आहे, पण ॲब्सोल्युटली एकदम परफेक्टली याला मेंटेन केलेलं आहे. Hats off to Archaeological Survey of India.
अ, यो तुम्ही माझे मुंगोटे बघिता, यो आयर्न पिलर आहे. अ, यो बिलीव कर चंद्रगुप्त दोन अ, विक्रमादित्याचा आहे आणि फोर्थ सेंचुरीचा आहे. अ, यो चंद्रगुप्तचे अ, वीरताला डेडिकेटेड होता. या संस्कृतमध्ये इन्स्क्रिप्शन पण हान, आपण मंगशी झूम करून बघूया. आणि अ, याला विष्णू स्तंभ पण बोलतात. आणि ॲक्च्युली विष्णूचे मंदिराच्या समोर होता. मंगशी याला मूव्ह केलं आणि असं बोलतात ते तो टॉप आहे याचा, यावर गरुडा पण होता, पण मंगशी याला आहे मूव्ह केलेला आहे. आणि सिक्स्टीन हंड्रेड वर्ष झालेले आहे, सोळाशे वर्ष झालेले आहे, पण या स्तंभाला अजून करोजन नाही झालेलं आहे, अजून जंग नाही लागलेला आहे. यो मेटलर्जीमध्ये मार्वल आहे, अजून पण सायंटिस्ट एक्सप्लेन नाही करू शकले. सिक्स्टीन हंड्रेड इयर्सचे मंगशी पण टोटली आयर्नशी बनविलेले स्तंभला, पिलरला अजून कसा नाही जंग लागलेला आहे. आणि अ, Qutub Minar एक अ, आपलं हिस्ट्री आणि कल्चरचं फ्युजन आहे. अ, आपण दिल्लीला येतो, बरेच जण शॉपिंग वगैरे करतो. हे हिस्टॉरिकल मॉन्युमेंट्स आहे आणि अ, याच्या मोठे लय हिस्ट्री असोसिएटेड आहे आणि आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने याला एकदम सुंदरपैकी प्रिझर्व केलेलं आहे. या स्तंभावर आपण बघू शकतो इन्स्क्रिप्शन्स आणि इन्स्क्रिप्शन्स सांगतात का यो जो स्तंभ आहे यो चंद्रगुप्त मौर्य त्याचे वीरताचे बघी डेडिकेटेड केलेला आहे. आयर्न पिलरची height seven point two zero metre आहे आणि नाईन्टी थ्री सेंटीमीटर यो ग्राउंडचे हेटो आहे, अ, बाकी वरती आहे. एकदम स्कल्पिंग केलेली आहे. त्या टायमाला मशीन्स नव्हते, पण इमॅजिन करा आर्टिशन्सचा लेवल काय होता, एक नेक्स्ट लेवलचा होता. खाली त्यांचा जो बेसिक इन्स्ट्रुमेंट्स असतात त्याची कवरी बरीच स्कल्पिंग केलेली आहे. मी बघिता कंचे कंचे पिलर्स व बेल्स आहे, काही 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 मस्त एकदम फ्लावर्स स्कल्प केलेले आहे. अ, Qutub Minar फाय लेवलचा यो दिसते, यो फर्स्ट आहे, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ आहे. आणि असं बोलताना का यो फर्स्ट, सेकंड आणि थर्ड आहे तो रेड स्टोनशी बनलेला आहे आणि फोर्थ आणि फिफ्थ आहे तो मार्बल आणि सँडस्टोनशी बनलेला आहे.
हे तुम्ही सगळे असे बघितला, हे त्या टायमाचे मद्रसा होते आणि येऊन ते पोरांना शिकवायचे. Qutub Minarला व्हिजिट करायचं अजून एक रिझन आहे, युनेस्कोची वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. Qutub Minarचा व्हिजिट फायनली कंप्लीट झालेला आहे. आता आपलं नेक्स्ट डेस्टिनेशन आहे छतरपूर टेम्पल. आहे पण नवरात्रीला मोठा उत्सव सेलिब्रेट करतात, कात्यायनी देवीचा आहे. अं, लय लोक येतात. तोपर्यंत आपला ब्लॉग बघत राहा आणि आम्हाला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye. जय एकविरा, जय हिंगला देवी.